सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Beed जिल्ह्यातील वाल्मिक कराड टोळीप्रमाणे सिन्नर तालुक्यातील शहा येथे गोराणे टोळीने घरात घुसून डोळ्यात मिरची टाकून प्रवीण कांदळकर या तरुणाचा लोखंडी रॉड, कुऱ्हाडी, कोयत्याने मारहाण करत निर्घृण हत्या केली आहे. या हत्येमुळे संपूर्ण nashik नगर जिल्ह्यात मोठी खळबळ माजली आहे. ही घटना 26 एप्रिल 2025 रोजी सिन्नर वावीजवळ असलेल्या शहा गावात घडली आहे. गावातीलच गौराणे परिसरातील व इतर 17 ते 18 जणांनी हातात काठ्या, लोखंडी रॉड, कुऱ्हाडी, कोयते घेऊन प्रवीण उर्फ भैया कांदळकर यांच्या घरात घुसून डोळ्यात मिरची टाकून अतिशय निर्घृणपणे तरुणावर हल्ला केलाय. मारहाणीमुळे भैया कांदळकरचा मृत्यू झाला असून ही एक प्रकारे निर्घृण हत्या आहे. तडीपार गुंड अतुल अशोक गौराणे व सर्जेराव गोराणे यांनी व त्यांचे इतर साथीदार यांनी बेदम मारहाण केली आहे, त्यात त्याचा मृत्यू झालाय. तशी फिर्याद वावी पोलीस ठाण्यामध्ये विजया गोरक्षनाथ कांदळकर यांनी दिली आहे. या घटनेमुळे संपूर्ण कांदळकर कुटुंब सध्या दहशतीखाली आहे. काही आरोपींना अटक केली आहे तर काही फरार आहे. या प्रकरणाचा सीबीआय तपास करावा व आरोपींना कठोर शिक्षा द्यावी अशी मागणी मयत कांदळकर तरुणाची बहीण हिने मागणी केली आहे. आरोपी हे सदन व राजकीय बळाचा वापर करत असल्याचे बोलले जात असून बीडच्या वाल्मिक कराड टोळीप्रमाणेच ही गोराणे टोळी आता चर्चेत आली आहे. सरपंच देशमुख प्रमाणेच प्रवीण कांदळकर वर्षे 26 या तरुणाची दहशत निर्माण करून खून करण्यात आला. पोलीस प्रशासनाने कडक कारवाई करावी व आम्हाला न्याय द्यावा, अन्यथा संपूर्ण कांदळकर परिवार आमरण उपोषण करेल असा इशारा या पीडित कांदळकर कुटुंबाकडून देण्यात आलाय. Jagar Jansthan करिता प्रतिनिधी हेमंत शेजवळ, शिर्डी.
तुम्ही आम्हाला न्याय मिळवून द्या. या शहा गावामध्ये जे निर्घृण हत्या झाली त्याचा मेन कारणीभूत साक्षीदार कोण आहे त्याची CBI चौकशी करून तुम्ही आज या माझ्या आईवडिलांना, त्याची मुलगी आणि त्याची बायको यांना न्याय मिळवून द्या. आज त्यांचे एवढा दरारा झालेला आहे की त्यांनी आता आम्हाला दम दिलेला आहे, जसं त्याची हत्या केली तशी तुमच्या सर्वांची हत्या करून एक एकाला संपवून टाकेन. आज माझे सर्व चुलते जे मेंढपाळ आहे त्यांना मेंढ्या घेऊन जावं लागतं, त्यांच्या मेंढ्या अडवतात, ते त्यांनाही दम देता. आज सर्व त्या धास्तीने घरात बसून राहिले आहे. फक्त तुम्ही आम्हाला धनगरांना न्याय मिळवून द्या, एवढीच आमची तुम्हाला विनंती आहे.
नव्हतं हो, मनावर लई चांगला होता, लई चांगला, मदतीचा हात होता त्याला. कोणी मदत मागितली तर लगेच मदत करायला जायचं हो. एवढं वाईट नव्हतं हो. माझा नवरा मारून टाका इतकं वाईट नव्हतं हो. मला लेकरू वनवासी केलं ते. माझा नवरा एवढं वाईट नव्हतं.
मला दादासाठी मला जगू दे म्हणायचं.
माझा हात जोडायचा, माझ्या हात जोडायचा, माझ्या राधासाठी मला मारू नका म्हणायचं हो. पण रानटीच्या घेऊन नाही आली.
आम्ही काय करतो, मला न्याय द्या म्हणून.
माझ्या सारखं मी कोणाला पाहून जगू? माझं सगळं गेलं त्याच्या माग. मारून टाकलं, मारून टाकलं.
न्याय कधी भेटेल आम्हाला?
न्याय पाहिजे आम्हाला.
आम्हाला न्याय पाहिजे, न्याय भेटला पाहिजे.
CBI चौकशी झाली पाहिजे त्याची.
आम्हाला सीबीआय चौकशी पाहिजे.
आम्हाला सीबीआय चौकशी पाहिजे. आम्हाला न्याय पाहिजे.
माझ्या पोरीचं काय आहे?
माझी पोरगी वनवासी झाली. आम्ही कोणाकडे पाहून जगू आता?
आम्हाला कोण आधार आहे?
आमचा लई मोठा आधार होता, आम्हाला कोण नाही राहिलं. माझा नवरा मारून टाकला हो, मारून टाकला. हात जोडायचा, माझ्या राधासाठी सोडा मला.
घरात घुसून मारलो,
घरात घुसून मारला,
मिरची टाकली डोळ्यात.
मिरची टाकून मारून टाकला हो माझा नवरा. सोडा सोडा म्हणायचं.
राधासाठी मला मारू नका.
माझ्या राधासाठी तरी त्यानं मारला हो, मारून टाकला, डायरेक्ट मारून टाकला.
आम्हाला न्याय भेटला पाहिजे.
न्याय द्या हो, आम्हाला न्याय द्या. मी राहिले नसते मनावर तडीपार गुंडा सांगते, मी राहिले नसते. एवढं जर वाईट असतं मनावर तर लई चांगला होता माझा नवरा. जेवढी हे करताय ना तेवढं माझा नवरा नाही. माझा नवरा लई चांगला होता हो, लई चांगला होता.
कारण मदतच केली हो सगळ्यांसाठी, धावून जायचं, सगळ्यांसाठी धावून जायचा हो आमचा मुलगा.
मग कोणी हा केली तर मदतीचा हात राहायचा त्याचा, फक्त मदतीचा हात राहायचा.
माझ्यावाल्या मुलाची निर्घृण हत्या केली. घरात घुसून 26 तारखेला 11 वाजता हे लोकांनी हल्ला चढवला. डायरेक्ट 25-30 लोक होते. त्यांनी घरात घुसून माझ्या भैया त्यांना म्हणे मला मारू नका, मी काही केलेलं नाही, तरी सुद्धा या लोकांनी डायरेक्ट अटॅक चालवला. कुऱ्हाडी, कोयते, दांडके, गण सगळ्यांनी त्याची नेहरू. तो म्हणे माझ्या राधासाठी तरी मला जगून द्या, तरी सुद्धा त्यांनी ऐकलं नाही. हे भिंतीवरती अजून रक्त पडलेलं आहे बघा तुम्ही, एकदम पडलेलं तरी ऐकायला तयार नव्हतं. मी खूप मदत मागितली, खूप मदत, त्यांनी सगळ्यासाठी मदत केलेली एकदम,
सगळ्यांसाठी मदत केली हो आमच्या भैयाने. राधासाठी मला मारू नका म्हणायचं हो आमच्या भैया.
तरी त्यांनी निर्घृण हत्या केली. आमचं कोणीच काही करू शकत नाही. लोक होते, आले होते, पण त्यांच्या हातातले कुऱ्हाडी कोयते पाहिल्यामुळं कोणी पुढे येईना.
आम्हाला न्याय द्या तुम्ही,
त्याच्यामुळं फार एकदा आम्हाला न्याय भेटला पाहिजे, माझ्या भैयासाठी न्याय भेटला पाहिजे.
आम्हाला न्याय पाहिजे.
त्याला लोक तडीपार झाले होता तरी त्याची त्यांनी पूर्ण सजा भोगून घरी आलेला होता.
पूर्ण तडीपार पूर्ण झाले होते हो.
एक महिना झालेला होता पूर्ण सजा भोगून, तरी सुद्धा या लोकांनी त्याच्यावरती उलटे पालटे आरोप घेतात. सगळे चुकीचे, माहिती नसताना कुणी काही बोलतं.
त्याच्यावर विनाकारण आरोप केलेले, ते काही आरोप करे नाहीये.
जर त्यांनी असं केलेलं असतं तर तो 2 वर्ष बाहेर होता. 2 वर्षामध्ये
त्याची बायको आमच्या जवळ राहिली असते का हो?
आमची CBI चौकशी झाली पाहिजे.
याच्यात फक्त आम्हाला CBI चौकशी मिळावी एवढीच आमच्यावाली एकदम विनंती, सरकारने एवढी CBI चौकशी करावा बस.
आमची एवढीच सरकारला विनंती होती. CBI चौकशी झाली पाहिजे.
आता याच्या पुढं यांनी या पोरांनी जे केलं यांच्या पुढं दुसरे तेवढे सापडावं आम्हाला. या पोरांच्या पुढं कोणीतरी करून घेणार आहे तेवढा सापडावा, एवढीच आम्हाला विनंती आहे. आम्हाला न्याय भेटावा आणि CBI चौकशी व्हावा आमची, एवढंच म्हणणं आहे. आम्हाला फक्त न्याय भेटावा. यांच्या मिटिंगा होऊन यांनी बरोबर केलं एवढं सगळं, त्याचा न्याय भेटावा आम्हाला.
मीटिंग घेऊन त्यांनी त्याचा.
भगवंताजवळ, हे भगवंता मला न्याय दे, तू पण न्याय दे मला.
प्रसार झालेला आहे का गुंड प्रवृत्तीचा माणूस होता भैया, असं काही नाही. 3 वर्षापूर्वी मी आज जिवंत आहे तर त्या भैयांनी वाचवल्यामुळेच मी आज जिवंत आहे. इथून माग नाही मी जे बोलू राहिलो तर बोलताना सुद्धा दिसलो नसतो आणि मला तर संपवलं गेलं असतं. एक तोच व्यक्ती होता गावातून ज्यांनी मला वाचवलेले. गुंडांनी माझ्यावर इथं हल्ला केला होता. दवाखान्यात आल्यावर मी इथं दवाखान्यात आलो होतो, गुंडांनी माझ्यावर हल्ला केला तर त्याच भैयांनी इथं माझा प्राण वाचवलेला आहे. त्यामुळं मी आज हे बोलू राहिलो, नाहीतर मी आज संपलेलो असतो आणि मी जिवंत नसतो आज.
भैया दादामुळे जिवंत राहिले.
हा, भैयामुळंच मी आहे, तर त्याच एका खास मर्दामुळे मी जिवंत आहे. हा, कोणीच नव्हतं, कोणीच नव्हतं माझ्यासाठी.
हीच आमच्या शान होती बाबा.
आणि भैया हाच या शहागावची शान होती.
ही साची.
हा, कोणाची गावात, कोणाच गावात यायची टाप नव्हती, कोणाची इतरांची येत या गावात यायची आणि दादागिरी करायची टाप नव्हती.
वाघासारखाच तो वाघच होता.
भैया या गावची शान होती, भैया या गावचा मर्द होता, भैया या गावचा वाघ होता.
माझा भाऊ प्रवीण गोरक्षनाथ कांदळकर, त्याचे वय 26, त्याची निर्घृण हत्या करण्यात आली. घरात येऊन 17 ते 18 गुंडांनी त्याला त्याच्या डोळ्यात मिरची टाकली. मिरची टाकून नंतर त्याच्यावरती कुऱ्हाड, कोयते, लोखंडी रॉड यांनी वार करण्यात आले.
कराडी कोयते, लोखंडी रॉड
त्याचे तुकडे तुकडे करून त्याला मारून टाकले.
हे सांगत
त्याबद्दल तुम्ही आम्हाला न्याय मिळवून द्या. CBI चौकशी करण्यात यावी.
ते चौकशी
आरोपी आणि पोलिसांचे कॉल रेकॉर्ड चेक करण्यात यावे.
करण्यात यावी.
आम्हाला पोलीस संरक्षण मिळवून देण्याबाबत आम्हाला आरोपींपासून धोका आहे.
हां,
जे 6 आरोपी बाहेर फिरताय त्यांच्यापासून आम्हाला धोका आहे.
तो काय
त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी.
करण्यात यावी.
ते त्यांच्यापासून आमच्या कुटुंबास धोका आहे. आम्हाला एक गनमॅन संरक्षण मिळवून देण्याबाबत आईला आहे.
पोलीस
ते म्हणे आम्ही पोलिसांना 70 लाख रुपये दिले आहे, अजून 1 कोटी रुपये जरी दिले तरी आम्ही देऊ आणि आमचे जे मुलं आहे त्यांना 3 महिन्यातच बाहेर काढू आणि आमचा पाहुणा जज आहे, आमचं कोणीही वाकडं करू शकत नाही.
हां, 3 महिन्यात बाहेर काढू. हां,
पोलीस कोर्ट कोणी आमचं वाकडं करणार नाही. आम्ही 3 महिन्यातच बाहेर येऊ असे आम्हाला दम येत आहे.
3 महिन्यातच बाहेर.
आणि जे साक्षीदार आहे माझे आईवडील, त्यांनाही पण ते दम देता.
पोलिसांचे कॉल रेकॉर्ड धमकी
164च्या जबाबाला कोर्टापर्यंत जाऊ देत नाही आहे. 2-3 वेळेस त्यांनी गाडी अडवण्याचा प्रयत्न केला. आम्ही पोलिसांना सांगितलं, पण पोलीस कुठल्याही प्रकारची दखल घेत नाही. आम्हाला डाऊट आहे, पोलीस आणि हे आरोपी एकत्र आले आहे आणि यांचे तुम्ही आधी कॉल रेकॉर्ड चेक करा.
त्यांचे कॉल रेकॉर्ड चेक करणार.
आमचा पोलिसांवरचा विश्वास उडालेला आहे. आम्ही आजपर्यंत की काही झालं तरी पोलिसांना केस द्यायला गेलो तर आमची आजपर्यंत त्यांनी कधी केस नोंदवली नाही.
केस घेतलेली नाही
आज माझ्या भावाची हत्या झाली तरी पण पोलिसांनी त्याची केस घेत नव्हते. आम्ही जेव्हा आमच्या भावाचा पोस्टमॉर्टम nashikला करायला गेलो तेव्हा तरी पण ते घेत नव्हते.
तर ती इथंच करत म्हणे.
ते म्हणे इथं सिन्नरलाच करा. पूर्ण दाबादाबीचा प्लॅन केला होता, पण नाही, आम्ही nashikला नेलं आणि nashikला नेल्यानंतर माझा भाऊ nashikला त्याचं पोस्टमॉर्टम झालं तेव्हा यांनी इकडं सिन्नरला आमची केस घेतली.
हां,
वावी पोलीस स्टेशनने आमची केस घेतलेली नाही आहे.
सकाळी सगळे अटक करू बोलले.
सकाळी आम्ही अटक करू असं बोलले, पण आमचा त्यांच्यावर विश्वास नसल्यामुळे आम्ही तिथंच बसून राहिलो आणि त्यांच्याकडून FIR लिहून घेतली. FIR त्यांनी ऑनलाईन केली आणि त्यात जे 3 नावं त्यांनी गाळले आहे ते 3 नावं त्यांनी समाविष्ट करून घ्यावे.
त्याचे 3 नावं गाळले समोर. त्याचा आमच्या पुरा
आमचा
गोराण्यांच्या माणसांनी 17 ते 18 जण आले होते. त्यांनी मिरची पावडर टाकून कुऱ्हाडी, कोयते, लाकडी दांडा, लोखंडी रॉड यांनी निर्घृण हत्या केलेली आहे माझ्या मुलाची घरात येऊन.
आमच्या समोर
आमच्या घरात भिंतीवर पण रक्त उडालेलं आहे आणि त्याची खूप म्हणजे अमानुषपणे त्याची हत्या केलेली आहे. तर आम्हाला याच्यामध्ये न्याय मिळाला पाहिजे.
त्यांच्या मोकोका अंतर्गत
यातले जे 6 आरोपी आहे ते अजून बाहेरच आहे आणि याची मकोका अंतर्गत कारवाई पण झाली पाहिजे, CBI चौकशी पण झाली पाहिजे.
आम्हाला पोलीस संरक्षण द्या.
आम्हाला पोलीस संरक्षण पाहिजे, कारण जे आरोपी बाहेर फिरताय त्यांच्यापासून आमच्या जीविताला, आमच्या कुटुंबाला, पूर्ण कुटुंबाला धोका आहे. आमच्या घरातले जे माणसं आहे मेंढ्या घेऊन रानात जातात, त्यांना तिथे रस्त्यात अडवतात ते आणि गाडी आडवी घालून त्यांचे त्या दिवशी पण त्यांनी त्यांना थोडा त्रास दिला, तर त्यांना थोडंसं हे केलं पाहिजे त्यांना, अशी आमची मागणी आहे. आम्हाला खूप म्हणजे खूप त्रास झालेला आहे. आमचा घरातला करता मुलगा गेलेला आहे, आमचा आधार गेलेला आहे, त्याची 2.5 वर्षाची मुलगी आहे. आम्ही कुणाकडे पाहून काय कसं करायचं, आम्ही तिच्या पोरीचं काय करायचं, तिला आई वडील काय करायचं, आम्ही तिचं कसंच हे करायचं.
बरोबर.
तर पोलिसांनी आम्हाला न्याय नाही दिलेला कुठलाच.
तरी आम्हाला न्याय मिळावा.
आम्हाला त्यांच्यावर थोडीसं हेच आहे, शंका आहे.
शंका 100 आमचा SP विश्वास आहे
कारण आमचा SP साहेबांवर खूप म्हणजे विश्वास आहे, तरी आरोपींना ते कठोरात कठोर शिक्षा देतील असं आणि आम्हाला न्याय मिळवून देतील असं आम्हाला SP साहेबांकडे एवढी आमची विनंती आहे, मागणी.
आणि आम्हाला न्याय मिळवून देते. IG साहेबांक पण
IG साहेबांकडे पण आमची हीच मागणी आहे, आम्हाला CBI चौकशी द्या आणि यांना लवकरात लवकर या आरोपींना अटक करा, एवढी आमची मागणी आहे.
अटक करा. आमच्याकडे व्हिडिओ सुद्धा आहे त्यांच्याकडे.
आमच्या कुटुंबाचा आधार गेलेला आहे, आम्हाला आधार नाही.
भवानी कांदळकर, माझा मुलगा प्रवीण गोरक्षनाथ कांदळकर याचावाली घरात घुसून या लोकांनी 26 तारखेला निर्घृण हत्या केली, आमच्या देखत समक्ष केलेली. तरी आम्ही हे पोलीसवाल्यांना आम्ही जे सांगतोय तर ते आमच्यावाला ऐकायला तयार नाही.
तर याच्यामध्ये IG साहेबांनी लक्ष घालावं आणि ते घालणार आहे, त्यांनी मला शब्द पण दिलेला आहे. आणि SP साहेबांना त्या दिवशी जाऊन आम्ही सांगून आलो, ते पण म्हणे कारवाई 100% करून देतो म्हणे. तर हे जे पोलीसवाले आहे हे काहीच करत नाही आहे. आणि जे तीन अमोल संजय गोराणे, सचिन मधुकर गोराणे आणि सार्थक भाऊसाहेब गोराणे हे तीन आरोपी मोकाट बाहेर फिरतात. हे आम्हाला त्यांच्यापासून फार जीवाला धोका आहे. त्यांनी स्पष्ट मारलेलं आहे आमच्या देखत घणानी कोयत्यानी आणि कुऱ्हाडी पावड्याच्या दांड्यानी हे स्पष्ट आहे त्यांनी मारलेलं आमच्या, तरी पोलीस त्यांना काही करत नाही आणि ते नाही असे डायरेक्ट सांगतात. आणि तो आईल गोराणे म्हणतो आमच्याकडून एक 70 लाख रुपये गेले तरी चालेल, नाही 1 कोटी गेले तरी चालेल, आम्ही त्यांना 3 महिन्यात बाहेरच काढणार आहे. माझावाला पाहुणा जे जे त्याच्यामुळं आता याच्यात तर मंत्र्यांनी पण लक्ष घालावं, छगन भुजबळ साहेबांनी पण लक्ष घालावं, माणिकराव कोकाटे यांनी पण लक्ष घालावं आणि जे गृहमंत्री त्यांनी पण हे करावं, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री साहेबांनी याच्यात लक्ष घालावं आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा, एवढी आमच्यावाली अपेक्षा आहे. आणि त्यांची CBI चौकशी करावं एवढी आम्हाला. आणि ही लहान मुलगी आहे राधा त्याच्यावाली, तिला पण न्याय मिळवून द्यावा. 2-2.5 वर्षाची मुलगी आहे, तिला आईबाप पण नाही राहिले आता, त्यांनी ते पण घेऊन टाकले, त्याच्याकडून त्यांना न्याय मिळवून द्यावा मला एवढी आमची अपेक्षा आहे. यांच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात यावी आम्हाला, थोडं आमची विनंती. म्हण तू एकदम याच्यावर सुरू केलं का
मिळालंच पाहिजे.
आम्हाला न्याय द्यावा, न्याय देत आमचा विश्वास आहे.
म्हण
आम्हाला त्याच्यात न्याय मिळालाच पाहिजे हो.
आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे.
बोल तू.
आमचं सरकारवरती आणि या सिस्टमवरती पूर्ण विश्वास आहे. आम्हाला या सिस्टमनी आणि या सरकारने न्याय मिळवून द्यावा, आमचा पूर्ण भरोसा आहे. आमची एवढीच अपेक्षा आहे, आमच्या मुलाला न्याय द्यावा, एवढीच आमची अपेक्षा आहे. आणि खूप छान आहे, खूप चांगलं कार्य करतात ते गृहमंत्री साहेबांनी सुद्धा आम्हाला न्याय द्यावा, एवढीच आमची अपेक्षा आहे. बस.